नागपूर अधिवेशनाचा उद्या आता एकच दिवस शिल्लक राहिला, म्हणजेच काय तर हे अधिवेशन सुद्धा विरोधी पक्षनेत्याशिवाय संपणार आहे. विशेष म्हणजे या अधिवेशनाची सुरुवात विरोधी पक्षनेत्याच्या जोरदार चर्चेवरून झाली होती. आदित्य ठाकरेंना विरोधी पक्षनेता करण्याची उद्धव ठाकरेंची इच्छा आहे अशी सुद्धा चर्चा रंगली होती, पण अखेर ना आदित्य ठाकरे विरोधी पक्षनेते झाले ना भास्कर जाधव. विरोधी पक्षनेतेपदावरून विरोधकांनी सरकारवर आरोप केले, पण सरकारची कोंडी करताना विरोधक मात्र मुळीच दिसले नाहीत. संपूर्ण अधिवेशनात पार्थ पवारांचं सुद्धा नाव विरोधकांच्या तोंडून निघालं नाही. आपण पाहूयात.
हे अधिवेशनही विरोधी पक्षनेत्याशिवायच संपणार. ना भास्कर जाधव, ना आदित्य ठाकरे, ना वडेट्टीवार. विरोधी पक्षनेत्यावरून नुसती ढकलाढकली. नागपूर अधिवेशनही विरोधी पक्षनेत्याशिवायच संपल्यात जमा आहे. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधी पक्षनेत्याच्या मुद्द्यावरून वातावरण गरम झालं होतं. भास्कर जाधव यांच्याऐवजी आदित्य ठाकरे विरोधी पक्षनेते व्हावेत अशी उद्धव ठाकरेंची इच्छा असल्याचं सांगण्यात आलं. मात्र अधिवेशन संपलं तरी ना भास्कर जाधव ना आदित्य ठाकरे विरोधी पक्षनेते झाले. विरोधी पक्षनेता ठरवणं हा विधानसभा अध्यक्षांचा आणि विधान परिषद सभापतींचा अधिकार आहे असं सत्ताधारी सातत्यानं सांगतायत. त्यामुळे विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्याच्या नियुक्तीच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांची भेट घेतली. उद्धव ठाकरे आणि नार्वेकरांमध्ये पंचवीस मिनिटं चर्चाही झाली. या बैठकीला भास्कर जाधव आणि आदित्य ठाकरे उपस्थित होते. पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी भास्कर जाधव यांची विधानसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून नियुक्ती करावी अशा आशयाचं पत्र देण्यात आलं.
विधानसभा अध्यक्षांना विरोधी पक्षनेते पदाचं नावासहित, भास्कररावांच्या नावासहित पत्र दिलं होतं. अजूनही त्याच्यावरती निर्णय झालेला नाही. साहजिकच आहे. त्याच्यानंतर विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद रिकामं झालं, त्याहीबद्दल विरोधी पक्षाकडनं पत्र गेलेलं आहे. काल आपण जे म्हणालात की मुख्यमंत्र्यांचं म्हणणं असं आहे की हा अधिकार हा अध्यक्षांचा आहे, त्यानुसार आम्ही नियमानुसार अध्यक्षांकडे पण जाऊन ही विनंती केली.
विरोधी पक्षनेता होण्यासाठी खरं तर विरोधकांकडे विधानसभेत पुरेसं संख्याबळ एकाही पक्षाकडे नाही. तरीही आम्ही विरोधी पक्षनेतेपद देऊ अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेवर आल्यावर लगेचच केली होती. मात्र अजूनही विरोधी पक्षनेता काहीच झालाच नाही. गेल्या वेळच्या अधिवेशनामध्ये विधान परिषदेचे तत्कालीन विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा कार्यकाळ संपला. त्यामुळे महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच दोन्ही सभागृहात विरोधी पक्षनेता नसताना अधिवेशन पार पडलंय.
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रासारख्या राज्याला विरोधी पक्षनेता दोन्ही सभागृहात नाही.
विधानसभेत नाही आणि विधान परिषदेत नाही, याची सत्ताधाऱ्यांना लाज वाटली पाहिजे.
नाही, ते ढकलाढकली चालली आहे. सरकार म्हणते अध्यक्षांचा अधिकार, अध्यक्ष म्हणतात घेऊ निर्णय, अजून काही ठरलेलं नाही. कधी कधी ऑफिशियल बोलतात की आम्ही दिल्ली दिल्लीवरून होतोय. हे सगळं वेळ काढूपणा आहे. त्यांना विरोधी पक्षनेता निवडायचंच नाही अशी एकूण त्यांची भूमिका दिसते. आता वरच्या हाऊसमध्ये जर तशी कुठलीच अट नाही, तो निवड करायला पाहिजे.
खरं तर मार्चमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनावेळीच विरोधी पक्षनेते पदासाठी पत्र देण्यात येणार होतं. मात्र त्यावेळी महाविकास आघाडीमध्ये मतभेद होते. उद्धव ठाकरेंनी विरोधी पक्षनेते पदासाठी अर्ज सादर केला तो गेल्या पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी. त्यावेळी विरोधी पक्षनेते म्हणून भास्कर जाधव यांच्या नावाचं पत्र देण्यात आलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोकणामध्ये पक्षाला ताकद देण्यासाठी त्यावेळी भास्कर जाधवांचं नाव पक्कं करण्यात आलं होतं. भास्कर जाधव आक्रमक आहेत. त्यांच्या आक्रमकतेमुळे आदित्य ठाकरेंचं पक्षातलं महत्त्व कमी होईल की काय अशी चर्चा सुरू झाली होती. त्यानंतर या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी अचानक आदित्य ठाकरे विरोधी पक्षनेते व्हावेत ही मातोश्रीची इच्छा असल्याचं सांगण्यात आलं. मात्र या अफवा आहेत आणि पेरलेल्या बातम्या आहेत असं सांगून आदित्य ठाकरे यांनी विरोधी पक्षनेता होणं फेटाळून लावलंय. विधानसभेमध्ये भास्कर जाधवांऐवजी विजय वडेट्टीवार यांना विधानसभा विरोधी पक्षनेतेपदी ऑफर भाजपनं दिल्याची चर्चाही झाली. तर विधान परिषदेमध्ये सतेज पाटलांऐवजी अनिल परबांना भाजपनं विरोधी पक्षनेतेपदाची ऑफर दिल्याचंही सांगण्यात आलं. मात्र या सगळ्या नावांच्या फक्त चर्चाच झाल्या. विरोधी पक्षनेता कोणीच झालंच नाही. विरोधी पक्षनेताही झाला नाही आणि अधिवेशनामध्ये विरोधकही निष्प्रभ ठरले. शेतकऱ्यांना मदत, रोहित आर्या एन्काउंटर या मुद्द्यांवरून विरोधक फारसे आक्रमक दिसले नाहीत. अंबादास दानवेंनी रायगडमधल्या कॅश बॉम्बनं खळबळ उडवून दिली. मात्र त्यावर शिवसेनेचे नेते सभागृहात बोलले नाहीत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्याचा. या घोटाळ्यावर बोलणार बोलणार असं विरोधक म्हणत होते.
विचारतच नाही.
नाही, प्रत्येक गोष्टीला एक अ, विचारायला वेळ असतो. आमचा अंतिम आठवडा प्रस्ताव ज्यावेळी गृह खात्यावर येईल, कायदा व सुव्यवस्थेवर येईल, तो त्या विषयात तो असेल विषय. कारण की शेवटी अ, प- ज्या जे अ, आमच्याकडं अ, साधनं आहेत, ज्या साधनांच्या माध्यमातून या विषयाला आम्ही गती देऊ. आता पुरवण्या मागण्यात आम्ही त्याच्यावर बोलणं अभिप्रेत नाही आहे. दोनशे साठमध्ये आम्ही शेतकऱ्यांचा विषय प्रामुख्यानं विरोधी पक्षानं घेतलेला आहे आणि अंतिम आठवडा आमचा येईल तो या घोटाळ्यावर असणार आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवारांचा मुलगा पार्थ पवारांच्या मुद्द्यावर विरोधकांचीही अळीमिळी गुपचिळी पाहायला मिळाली. नागपूर हिवाळी अधिवेशन विरोधी पक्षनेत्याविना संपल्यात जमाय. विरोधी पक्षनेता नसणं हे सरकारसाठी सोयीचंच आहे. मात्र विरोधी पक्षनेता देऊ ही घोषणा सरकारनंच आपणहून केली होती. आता पुढच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरी विरोधी पक्षनेता होणार का ते पाहूया.
नाशिकमध्ये तपश्चर्येचं one Tapovan.
Bureau report, N D T V Marathi, Mumbai.